रामकृष्ण हरी मंडळी. तर बघा आता तुम्ही म्हणता ना त्यांची काही ना काहीतरी काम चालूच असन, तर आपलं काम चालूच आहे. कसं शेतकऱ्याला आहे का ना एक दिवस सुट्टी घ्यायचं म्हणलं का तरी त्या आधी चार दिवसाची कामाची इंतजाम करून सुट्टी घ्यावी लागते. तर आता आहे आपला मूग खुरपायला चालू. तुम्ही तर बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये मूग कोळपायला चालू होता, कोळपीला पण. आणि कोळपिल्यावर काय होते, फक्त नुसतं मधल्या पट्टीतलं गवत निघत आहे आणि जी ह्या काकरी असतात का पेरलेल्या त्या काकरीतलं गवत तसंच राहतंय. तरी इतकं मोठं मोठं गवत झाले बघा असलं, तर त्याच्यासाठीच हे खुरपायला चालू आहे. पाऊस तर थोडा थोडा येतोय आणि उघडतोय आणि थोडा येतोय आणि उघडतोय, असा पाऊस यायला लागलाय. आणि ह्याला नाही ना खुरपिलं तर ह्याचं बी पडन इतकं आणि हे कोणचा मुग आहे आणि कोणचं गवत आहे हे सुद्धा ओळखू यायचं नाही. तर ह्याला शेंगा लागायला लागल्या तर म्हणून आता पटदिशीनं खुरपाय चालू केलं आपण. आणि आपण शेंगा इकित होती तर अशा शेंगा लागायला लागल्यात बघा मुगाच्या. चला तर तुम्हाला आवडतात का कोणाकोणाला शेंगा? आणि आपला थोडासा मूग पातळ झालेला आहे तरी पण झाडं अशी मोठी मोठी झाडं झाले तर त्याच्यामुळे शेंगा भरपूर लागल्यात. पण आधी गवत आहे, ती गवत काढायला चालू आहे. तर म्हणलं चला आज आपण काम करीत करीत गप्पा हाणावं, थोडी थोडीशी माहिती सांगावं. आधीच तर म्हणतात ताई तुम्ही काम कमी करतात पण जास्त बोलतात लय आणि जास्त व्हिडिओ काढतात लय. मग मला सांगा आता व्हिडिओ तर नाही काढले तर तुम्हाला कसं शेतातली माहिती होईल? म्हणून म्हणलं आज आपलं काम चालू असावं आणि मग बोलावं. तर असं खुरपायला चालू आहे. आणि हो का थेंब यायच लागलेत, मगच थोडा सटकारा आला आणि उगाडला. आणि बघा शेतामध्ये खुरपिताना असा भाजीपाला एक सापडतो का ना, आणि ताजा ताजा भाजी खाण्यात ही फक्त शेतकऱ्याचीच मजा आहे बघा तेवढी. तर आता बघा ही तरवाट आहे, ह्या तरवाटाची भाजी करते ती माहिती आहे का तुम्हाला? अशा बऱ्याच भाजीपाला येतं शेतामध्ये की ती भाजीपाला खात्यात. आणि काही जणाला आहे का ना फक्त काय माहिती, शेपू, मेथी, कोथिंबीर आणि राजगिऱ्याची ही अशा फक्त तांदूळग्याची ही थोड्याच भाज्या माहिती आहेत. आणि बघा पहिल्यापासून आहे का ना पहिली माणसं म्हातारी माणसं ती आहे का ना आता त्यांच्या तब्येती का चांगल्या आहेत तर ती फक्त शेतातल्या भाजीपाला खात होत्या. असं म्हणायची नाही की ही भाजीपाला कसं खावं काय करावं. आणि आता काय म्हणतात हे खाल्लं तर काय होईन काय की ते खाल्लं तर काय होईन काय की, म्हणून पहिल्या लोकांच्या तब्येती आणि ठणठणीत तब्येती त्यांच्या, आपली जी आजी आजोबा असते ना तर त्यांच्या तब्येती बघा आणि आता आपल्यांच्या तब्येती बघा कशा येतात. तर ही तरवाट आहे, ह्या तरवाटाची पण मेथीसारखी भाजी करतात आणि खात्यात. आणि आणि बघा बरेच पैकी भाज्या येतात. आणि आता हे जर आहे बघा राजगिऱ्यासारखी आणि ही आहे कुरडू, तर ह्या कुरडूची पण भाजी खात्यात. तर ह्या कुरडूची भाजी खाल्ल्यानंतर फक्त थोडंसं पोट जरा गडगड करतं, पण ह्याची भाजी खाल्लेली लय चांगली लागते. आम्ही पण खाल्ली बरेच वेळेस. ह्याची पण शेपूसारखी भाजी करतात, तांदूळग्याची भाजीसारखी करतात आणि त्याच्यासारखीच लागते पण. त्याच्यामुळे आहे का ना व्हिडिओ काढण्याचं काम महत्त्वाचं म्हणजे हे काय असं भाजीपाला माहिती होत्या तुम्हाला, शेतात कोणची कामं कशी असतात. आता मूग आहे, हे सगळ्यात भारी मुगाची डाळ खाल्लेली चांगली.
पुन्हा मका आहे आपली, एक एक मकाचं ताट टाकलंय, कारण डुकरं आमच्याकडं लय डुकरं येतं, डुकरं ठेवीत नाही तर त्यामुळे आम्ही थोडी उगं खायापुरती टाकलेलं आहे. त्याच्यामुळं आता ठेवलं तर ठेवलं डुकरांनी तेवढंच एखादी दोन कणसं आपली शेतातच बसून भाजून खायला. आणि हे फक्त काँग्रेस आहे बघा, हे काँग्रेस तर काय सगळ्यांनाच माहीत असेल, हे काँग्रेस तर कोणत्याच कामाचं नाही, ह्याला भाजी करून तर खातच नसते ना. आणि फक्त जनावरं सुद्धा जास्त खात नाहीत, फक्त कवळा असेल त्यावेळेस जनावरं खात्यात. आणि साधा हातानं असं केलं तर हात पण कडू होतं, इतका कडू झार आहे ही वनस्पती. पण औषधाला बी चलत नाही आणि माणसाला बी खायला चलत नाही आणि जनावरं पण खात नाहीत, उगं बिनकामाचं गवत आहे नुसतं. आणि बाकीचे बरेच असे औषध आहेत, तुम्हाला सांगायचे म्हणलं ना तर दिवस पुरायचा नाही मला की एवढ्या वनस्पतीचं काय काय औषधं म्हणा, कोणची भाजी खाल्लेली चांगली. आणि औषधाला पहिलं काय गोळ्या औषधं नव्हती नव्हती पहिलं काय होतं गावामध्ये, फक्त ते आता त्या मा म्हणजे काय म्हणतात ते एकच असा डॉक्टरसारखा ते माणूस असायचा, ते फक्त आपल्याला सगळ्या झाडपाल्याचं औषध तयार करून देत होतं. आता कसं आहे माहिती आहे का, थोडं नुसतं साधं डोकं दुखायला लागलं नाहीतर साधा हात दुखायला लागला तर पळपळ दवाखान्यात आणि एवढ्या मोठ्या गोळ्यानं औषधं घेऊन यायच्या. आणि त्याच्यामुळे आहे का ना असं की शेतातली माहिती नाही तर कोणचे औषध, झाडपाल्यापासूनच सगळे औषधं तर बनतात, पण फक्त आपल्याला माहिती नसते. आणि जास्त औषधं करायची म्हणलं ना तर फक्त माणसानं आहे का ना वनस्पतीपासून तयार करून, कारण ती एकदम ओरिजिनल औषध राहतंय आणि चांगलं राहतंय. तर बघा मंडळी, तुम्हाला पण काय माहीत असले तर आणि कोणते झाडपाल्याचे तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि बघा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला सांगा. आणि जे नवीन असते ते सबस्क्राईब करा, लाईक करा. चला बाय, घेतो तेवढं खुरपून मग पटदिशीनं.